गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इंस्टाग्रामवरून ओळख झालेल्या आंतरजातीय प्रेमविवाहाच्या अपहरण प्रकरणातील आणखीन दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या विभागाने अटक केली. वैभव घाडगे व संग्राम धुमाळ अशी त्यांची नावे आहेत. याबाबतची तक्रार मोहन दिनकर अडसूळ, वय वर्ष पंचावन्न, राहणार निगवे दुमाला यांनी करवीर पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक माहिती अशी की, विशाल व श्रुती यांनी वर्षभरापूर्वी इंस्टाग्रामवरून ओळख झाली होती. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले, परंतु दोघांच्या लग्नावरून घरच्यांचा विरोध होता. त्यांनी सात महिन्यापूर्वी पळून जाऊन लग्न केले. हाच राग मनात धरून मुलीचे वडील श्रीकृष्ण महादेव कोकरे यांच्या सांगण्यावरून विशालचे अपहरण केले होते. या प्रकरणातील धीरज उर्फ हणमंत नामदेव पाटील, वय वर्ष छप्पन, राहणार कवठेपिरान, तालुका मिरज व राजेंद्र परमेश्वर कट्टीमनी, वय वर्ष तेहतीस, राहणार Kupwad, M I D C, Sangli यांना यादीत पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणातील वैभव घाडगे व संग्राम धुमाळ आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.